नमस्कार मित्रांनो, मी आज आलो आहे गावी आणि मी आमच्या गावाची देव दिवाळी तुम्हाला सगळ्यांना शेअर करणार आहे. चला. तर आम्ही आता इथे पोचलो आहोत आणि हा बघा आमच्या गावातला गवळदेव. इथे सगळे पाया पडायला येतात. पूर्वीच्या काळात इथे लोक पाणी प्यायला यायचे, तेव्हा पाणी नव्हते, तेव्हा ह्याच्यातले पाणी कधीच नाही संपायचे. दर गवळदेवच्या वेळी इथे जेवण बनवतात. जेवणाला सुरुवात झाली आणि इथे वडे तळतायत सगळे आणि इथे सगळे भाज्या कापतायत, तर तुम्ही बघू शकतात.
मळीत नाही, नुसते गोळे करतात.
आणि हे बघा इथे कसे भजी तळतायत. इथे आमची केळाची भाजी तयार झाली आहे. मग इथे नैवेद्य वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि आमचा नैवेद्य इथे रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. आणि आपला नैवेद्य ठेवून झालेला आहे आणि इथे आमचा वाघ बनवून झालेला आहे. आणि मग सगळे आम्ही जेवायला बसलो. सुंदर होतं हे जेवण, खूप मजा आली. आणि मग आम्ही देवाला गाऱ्हाणं घातलं.
जांगीचा चाळ तपनदेव पानबेळ मारकी मारकेचा ब्राह्मण मारकेचा देवचार राजवीय सीमेतील 12 तत्व आधारून 84 गोड पदार्थ आणि नारळ देईन असा केला होतो नवस.
आणि मग शेवटी गाऱ्हाणं झालं आणि मग आम्ही निघालो घरी जायला. तर आपला vlog इथे संपतोय. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.